सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीनिमित्त सुगड पूजा किंवा ज्याला आपण खणाची पूजा म्हणतो तर ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे बघणार आहोत. प्रमाणे ही जी पूजा आहे ही आपण संक्रांतीच्याच दिवशी करणार आहोत, पण पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या सुगडांचं आपण काय करायचं आणि त्यासोबतच सुगड पूजा कशी करायची हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा बारा संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे आपण तिळाचे, तांदळाचे दान जे आहे ते करायचे आहे किंवा आपल्या इच्छेनुसार आपण इतरही वस्तूचे दान करू शकतो. आता संक्रांतीची सुगड पूजा कशी करायची हे आपण बघणार आहोत आणि त्यासोबतच थोडक्यात कथा आपण संक्रांतीविषयी जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता सुगड पूजन करण्यासाठी आपल्याला हे जे सुगड घ्यायचे आहे तर हे व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले सुगड आपण घ्यायचे नाही. आणि त्यासोबतच हे जे सुगड आहे तर हे आपण आजच्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी आणायचे आहेत. तुम्हाला जर आज आणणे शक्य होत नसेल तर तुम्ही उद्या म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जरी खरेदी केले तरी चालतील. तर असे हे पाच सुगड आपल्याला घ्यायचे असतात आणि त्यासोबत एक पणती आपल्याला मिळत असते आणि हे एक छोटंसं सुगड असतं ते सुद्धा आपल्याला मिळतं. तर हे सुगड घरी आणल्यानंतर आपण याची पूजा करायची आहे किंवा जिथे आपण सुगड विकत घेतो त्या ठिकाणी सुद्धा आपण सुगडांची पूजा करू शकतो. तर तर हे जे सुगड आहेत यांची पूजा आपल्याला ज्यावेळेस आपण ते विकत घेतो त्यावेळेस करायची असते आणि त्यानंतर घरी आणून आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता हे जे सुगड मी घेतलेले आहेत हे मी घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि उन्हामध्ये वाळवत ठेवले होते, त्यानंतर आता पूजेला घेतलेले आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करायचं आहे. तुम्ही सुगड विकत घेताना तिथे सुद्धा पूजन करू शकता किंवा घरी आणल्यानंतर सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आता हे जे सगळे सुगड आहे त्यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. आपल्याला अशा प्रकारे पाच ठिकाणी हळदी कुंकू प्रत्येक सुगडाला लावून घ्यायचं आहे.
तर संक्रांतीचा हा जो उत्सव आहे हा निसर्गाचा उत्सव असतो. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. तर या निमित्ताने आपण ही सुगड पूजा, संक्रांतीचा सण जो आहे तो साजरा करत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जो ओसा तयार करत असतो तर तो घालून आपल्याला त्याचे पूजन करायचे असते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्यानुसार याचे पूजन करायचे आहे. त्यासोबतच ही जी पणती येते तर पणतीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू पाचही बाजूला लावून घ्यायचं आहे. तर सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जातो, म्हणून त्या काळाला उत्तरायण सुद्धा म्हटले जाते. सगळ्या सुगड सुगड जे आहेत त्यांना मी हळद कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर जी पंती आहे तिला सुद्धा हळदी आणि कुंकू लावून घेतलेला आहे. आता ही पूजा आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सकाळी करायची असते. बऱ्याच ठिकाणी ही पूजा भोगीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी केली जाते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही आजसुद्धा ही पूजा करू शकता किंवा मग उद्या संक्रांतीला सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला कुठलीही पूजा करत असताना आपण ती दिव्याच्या साक्षीने करतो, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर ही पूजा आपण सकाळीच आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देऊन पूजेला सुरुवात करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना आपण ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः किंवा जो जो सूर्य गायत्री मंत्र आहे तो सुद्धा आपण पठण करू शकतो. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहे तन्नो आदित्य प्रचोदयात अशा प्रकारचा सूर्य गायत्री मंत्र आहे, तर तो आपण पठण करायचा आहे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करायची आहे. तर पूजेला सुरुवात करत असताना सगळ्यात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिवा दिव्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर आता गणपती बाप्पांची तुम्ही ज्यावेळेस आपण पूजा वगैरे करतो तर तेव्हा आपण जर अभिषेक केलेला नसेल तर तुम्ही या पूजेच्या वेळेस गणपती बाप्पांना अभिषेक घालू शकता. की आता मी अभिषेक सकाळीच केलेला आहे, त्यामुळे मी आता फक्त गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर एक जास्वंदाचं फूल असेल तर ते तुम्ही अर्पण करू शकता किंवा लाल फूल कुठलंही अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता इथे मी गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच चौरंगावरती किंवा तुम्ही पाटावरती पूजा मांडणी करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला पाच ठिकाणी तांदळाच्या छोट्या छोट्या राशी करायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती जे सुगड आपण घेतलेले आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच पांढरे तांदूळ किंवा अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या नाही.
यानंतर बघा आपल्याला जे खण आपण घेतलेले आहे किंवा जे सुगड आपण घेतलेले आहे ते पूजन करायच्या आधी आपल्याला ओसा तयार करून घ्यायचा असतो. तर हा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही सुगड पूजन करत असाल तर तुम्ही हा आदल्याच दिवशी रात्री तयार करून ठेवायचा आहे आणि एखाद्या मोकळ्या हवेत तुम्ही हा ठेवायचा आहे जेणेकरून तो खराब होणार नाही, किंवा मग तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी केला तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. तर याच्यामध्ये मी इथे बोरं घेतलेले आहेत, घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, यासोबतच हरले हरभरे येतात ते घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर बिब्याची फुलं आहेत ती मी घेतलेली आहे, वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. आता याऐवजी याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा, त्यासोबतच गाजर घातल्या जातात, तर त्या सध्या आता माझ्याकडे नाही आहे आणि ऊससुद्धा घातला जातो. तर माझ्याकडे आता जेवढं साहित्य आहे तेवढं मी घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. ह्या ज्या शेंगा आहेत तर ह्या मी तोडून घेते, कारण ह्या अख्ख्या टाकायच्या नाही, ह्या तोडून आपल्याला टाकायच्या आहेत. तर ह्या मी तोडून घेते आणि त्यासोबतच आणि यासोबतच पेरूचे तुकडेसुद्धा करून घातल्या जातात किंवा तिळाचे लाडू सुद्धा घातले जातात. बऱ्याच ठिकाणी नुसते तिळाचे लाडूसुद्धा घातले जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे सगळं ओसाचं जे साहित्य आहे ते घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी सुद्धा बरंच साहित्य घेतलेलं नाही. गव्हाच्या ओंब्या झाल्या, त्यासोबतच ऊस झाला, गाजराचे तुकडे झाले, हे साहित्य जे आहे ते माझ्याकडे सध्या नाही आहे, म्हणून जेवढं साहित्य आहे तेवढं मी घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे साहित्य तुम्ही आदल्या दिवशी एकत्रित करून ठेवू शकता, म्हणजे आज संध्याकाळी जरी तुम्ही एकत्रित करून घेतलं तरी देखील चालेल, किंवा मग उद्या सकाळी सुद्धा तुम्ही हे सगळं साहित्य तयार करू शकता. तर हे सगळं साहित्य आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि हे जे सगळा ओसा मी तयार केलेला आहे तर हा आपल्याला सगळा एकत्रित करून घ्यायचा आहे, कारण एक एक साहित्य जर आपण घालत गेलो प्रत्येक खणामध्ये तर आपल्याला ते व्यवस्थित प्रत्येक खणामध्ये टाकता येत नाही किंवा एकाच साहित्याने सगळा खण जो आहे तो भरून जाईल. म्हणून आपल्याला अशा प्रकारे सगळं साहित्य जे आहे ते एकत्रित करायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये तीळसुद्धा घातले जातात, तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तुमच्या सगळं साहित्य मी एकत्रित करून घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच बघा सुगड पूजन करताना आपण जे सुगड घेत असतो किंवा जे खण आपण घेत असतो तर ते प्रत्येकी आपल्याला पाच पाच घ्यायचे आहे. म्हणजे तुमच्याकडे चार सुवासिनी असेल किंवा तीन असतील तर प्रत्येकीचे आपल्याला पाच पाच सुगड जे आहे तर ते घ्यायचे असतात. तुमच्याकडे जर दोन सुवासिनी असतील तर प्रत्येकीच्या तुम्हाला पाच पाच म्हणजे दहा सुगड घ्यायचे आहेत अशा. आणि त्याच्यासोबतच आपल्याला एक झाकणी किंवा ज्याला आपण पंती म्हणतो तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि याची आपल्याला पूजा करायची आहे.
तर आता इथे मी पाचही सुगडांची पूजा करून घेतलेली होती. आता समजा तुमच्याकडे जेवढ्या सुवासिनी असतील तेवढ्या सुवासिनीनुसार तुम्ही पाच पाच सुगड घ्यायची आहेत आणि एक पंती घ्यायची आहे. म्हणजे दोन सुवासिनी असतील तर पाच पाच मिळून दहा सु सुगड जे आहे ते तुम्ही घ्यायचे आहे आणि दोघींच्या दोन पणती असे तुम्ही सुगड घ्यायचे आहे. यामध्ये बघा बरेच जण सात सुगडसुद्धा घेतात, एक देवाला दिलं जातं आणि एक तुळशीला दिलं जातं. पण बऱ्याच ठिकाणी हे जे पाच सुगड आहे तर याच्यामधलंच एक देवीला म्हणजेच आपल्या कुलदेवीला दिलं जातं आणि एक तुळशीला दिलं जातं आणि एक आपण पूजेला जातो तर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये एक देवीला दिलं जातं. तर अशा प्रकारे सुगड दिले जातात. तर आता इथे सगळे सुगड जे आहेत ते मी ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडे थोडे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तांदूळसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी आधी तीळ टाकून घेतले आणि त्यानंतर आता तांदूळ टाकून घेते. यासोबतच तुम्ही तिळगुळ सुद्धा टाकू शकता किंवा तिळाचे लाडू तुम्ही केलेले असतील ते सुद्धा तुम्ही आतमध्ये टाकू शकता किंवा जो ओसा आपण तयार केलेला आहे तो आपण टाकणार आहोत. तर तो आता हे जे एकत्रित केलेलं सगळं साहित्य आहे हे आपल्याला एक एक करून सगळ्या सुगडमध्ये घालायचं आहे. आता हे जे साहित्य आपण तयार करणार आहोत तर हे थोडं जास्तीचंच आपण तयार करायचं आहे, जेणेकरून संक्रांतीच्या दिवशी जेव्हा आपण पूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला देवपूजेनंतर देवांनासुद्धा अर्पण करायचं असते आणि आपण जिथे बाहेर पूजा करायला जातो तर तिथेसुद्धा आपल्याला देवांना अर्पण करायचं असते. आणि आपल्याला हे जे सुगड आहे हे एकदम गच्च भरून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या मी घेतलेल्या नाही म्हणून मी जो गहू आहे तर तो याच्यामध्ये घालते. गव्हामध्ये सुद्धा आपण हे वाण जे आहे तर ते तयार करू शकतो. तर मी याच्यामध्ये वरून गव्हाचं जे वाण आहे ते घातलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला गच्च भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपण तिळगुळाचे लाडू किंवा जे तिळगुळ तुम्ही तयार केलेलं आहे ते तुम्ही ठेवू शकता किंवा आधी आपण बघितल्याप्रमाणे तुम्ही डायरेक्ट सुगडमध्ये आधी जेव्हा आपण तीळ आणि तांदूळ घालतो तर तेव्हासुद्धा तुम्ही ते त्याच्यामध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे हे जे वाण आपण तयार केलेलं आहे, हा जो ओसा आपण तयार केलेला आहे तर हा आपल्या घरी ज्या सुवासिनी येतात त्यांच्यासुद्धा ओटीमध्ये आपल्याला घालायचा असतो, म्हणून थोडा हा आपण जास्तीचाच तयार करायचा आहे. तर इथे सगळे सुगड जे आहे ते मी गच्च भरून घेते आणि त्यानंतर याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर हे जे सगळं साहित्य आपण भरून घेतलेलं आहे तर यावरती आपल्याला ही पणती ठेवायची आहे. ही या पणतीला मी हळदी आणि कुंकू पाचही बाजूला लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडे तीळ आणि थोडे तांदूळ घालायचे आहेत किंवा तुम्ही तिळगुळसुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू किंवा गुलाल टाकायचा आहे. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही पूजा करायची आहे. तर इथे मी हळदी आणि कुंकू टाकून घेतलेला आहे. त्यानंतर ही जी पणती आहे ही आपल्याला एका सुगडावरती ठेवून घ्यायची आहे. तर मी इथे या सुगडावरती ही पणती ठेवून घेते. त्यानंतर आपल्याला या सुगडावरती आणि प्रत्येक सुगडावरती हळदी कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच एक एक फूल तुम्ही
अर्पण करू शकता. आपण कुठलंही त्या सुगडांना आपल्याला सगळ्यात शेवटी अगरबत्ती, धूप, दीप दाखवून घ्यायचा आहे, आरती ओवाळून घ्यायची आहे, गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आपल्या घरी संक्रांतीच्या दिवशी जो पदार्थ आपण तयार करतो, जे थाळी आपण तयार करतो ती आपल्याला देवांना आणि या पूजेला दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आरती वगैरे करून घ्यायची आहे. आता या दिवशी सगळ्यात आधी आपण पूजा वगैरे करून घेतल्यानंतर खिचडी करत असतो तांदळाची, पण यावेळेस एकादशी आलेली आहे तर त्यामुळे आपण एकादशीला तांदूळ शिजवत नाही किंवा तांदूळ खातही नाही. तर आपण या दिवशी तांदळाची खिचडी जी करत असतो सकाळी तर ती आपण करायची नाही. त्या त्याऐवजी आपण सगळा जो स्वयंपाक आहे आपला तर तो करायचा आहे आणि त्याचाच नैवेद्य आपण या दिवशी दाखवायचा आहे. कारण एकादशीच्या दिवशी भात जो आहे तो शिजवला जात नाही, खिचडी खाल्ली जात नाही किंवा भातसुद्धा खाल्ला जात नाही. त्यामुळे खिचडी जी आहे ती आपण करायची नाही. आता प्रत्येक वर्षी आपण संक्रांतीच्या दिवशी तांदळाची खिचडी मुगाची डाळ घालून करत असतो, पण यावेळेस एकादशी आल्याने आपण या दिवशी खिचडी खायची नाही आहे. बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी तिळाच्या गूळ घालून पोळ्या केल्या जातात किंवा बऱ्याच ठिकाणी पुरणाचा नैवेद्य केला जातो, जसे भजे वगैरे आपण काढत असतो, तळण काढत असतो, तर तशी पूजा केली जाते. तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य जो आहे तर तो तयार करायचा आहे. त्यानंतर मी इथे प्रत्येकी एक एक तिळाचा लाडू तयार केलेला आहे, तो मी इथे प्रत्येक सुगडावरती ठेवून घेणार आहे. आता याऐवजी तुम्ही तिळगुळ तुम्हाला ठेवायचं असेल ते तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्यामध्ये सुद्धा आपण तिळाचा जो लाडू आहे किंवा तिळगुळ जे आहे तर त्याचा सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये गेलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी सीतामातेच्या मंदिरामध्ये सुद्धा गेलं जातं आणि त्यानंतर देवीची ओटी भरली जाते, देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू दिला जाते, एकमेकींना वाण दिलं जातं. तर तशी आणि यानंतर आपल्याला हे जे आपलं वाण आहे तर हे झाकून ठेवायचं असतं असं म्हटलं जातं. याचं कारण असं की आपल्याकडे जे काही वाण आहे, जे काही आपलं सुगड पूजन आहे तर ते कोणाला दिसू नये त्यासाठी हे सुगड पूजन जे आहे ते झाकून ठेवलं जातं. याचबरोबर जेव्हा आपण ओसायला जातो, जेव्हा आपण मंदिरामध्ये हळदी कुंकासाठी जातो, पूजेसाठी जातो, तर त्यावेळेस याच्यामधले कुठलेही दोन सुगड आपल्याला घ्यायचे असतात आणि एक सुगड आपल्याला देवीला अर्पण करायचे असते. जर तुम्ही सीतामातेच्या मंदिरामध्ये जात असाल तर देवीला त्या देवीला अर्पण करायचं आणि जर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जात असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक सुगड देवीला अर्पण करायचं असतं आणि एक तुळशीला द्यायचं असतं. आणि याचबरोबर आता ही जी पणती आहे याच्यामध्ये आपण तीळ आणि तांदूळ टाकून घेतलेले आहे. तर या तीळ आणि तांदळाने बऱ्याच ठिकाणी स्त्रियांना ओसायचं असतं. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करायचं आहे किंवा मग हे जे प्रत्येकी सुगड आहे तर हे प्रत्येक महिलेला मंदिरामध्ये किंवा जिथे कुठे आपण हळदी कुंकाला जातो
देवीला हे सुगड अर्पण करायला जातो तर त्या मंदिरामध्ये आपल्याला हे प्रत्येक सुगड एका स्त्रीला दिलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी हे सुगड फक्त पूजन घरीच पूजन केलं जातं आणि फक्त मंदिरामध्ये देवीला अर्पण केलं जातं. बऱ्याच ठिकाणी बघा हे जे सुगड आहे ते अर्पण केलं जातं आणि त्यानंतर प्रत्येकी सुगड जो आहे तो एकेका महिलेला दिला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी फक्त या सुगडामधील जे वाण आहे ते प्रत्येक महिलेला दिलं जातं त्यांच्या. तर आपण हे जे वाण आहे हे मंदिरामध्ये जात असताना देवीला अर्पण करायचं असतं आणि त्यानंतर प्रत्येक महिलेची ओटी भरायची असते किंवा किंवा बऱ्याच ठिकाणी फक्त प्रत्येक या सुगडामधील जे वाण आहे तर ते प्रत्येक महिलेच्या ओटीमध्ये घातलं जातं आणि प्रत्येक महिलेला वाण जे आहे तर ते द्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा मी इथे एका कोऱ्या कपड्याने हे जे वाण आहे तर हे झाकून ठेवलेलं आहे. आपलं वाण जे आहे ते नेहमी झाकून ठेवायचं आणि मंदिरामध्ये सुद्धा आपण जेव्हा जातो तेव्हा जे आपलं वाण आहे तुम्ही दोन सुगड नेत असाल किंवा पाचही सुगड नेत असाल तर ते तुम्ही अशा प्रकारे झाकून न्यायचं आहे जेणेकरून ते कोणालाच दिसणार नाही. तर इथे मी हे जे सुगड पूजन आहे तर ते अशा प्रकारे झाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ओसायला जात असताना सगळ्यात आधी आपल्या घरातील देवीला, त्यानंतर वि विठ्ठल रुक्मिणीला आणि त्यानंतर आपल्या घराची तुळशी माता आहे तर तुळशी मातेला आपल्याला ओसायचं आहे. त्यानंतर आपण ज्या मंदिरामध्ये जातो त्या देवीला आपल्याला ओसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे ज्या सुवासिनी आपल्याला मिळतात किंवा ज्या महिला असतील तर त्यांना आपल्याला ओसायचं असतं किंवा त्यांच्या ओटीमध्ये फक्त या खणामधील जे आपण साहित्य घातलेलं आहे, जे वाण आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला घालायचं असतं. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही पूजा मांडणी करायची आहे आणि प्रत्येक स्त्री स्त्रीला तुम्ही वाण द्यायचं आहे. किंवा हे जे सुगड आहे तर हे फक्त आपण आपल्या घरीसुद्धा ठेवू शकतो आणि त्यातील जे वाण आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे तर ते आपण गाईला खाऊ घालायचं आहे जेणेकरून ते खराबही होणार नाही किंवा टाकूनही दिला जाणार नाही गाईच्या पोटात ते. किंवा मग हे साहित्य तुम्ही स्त्रियांच्या ओटीमध्ये सुद्धा घालू शकता किंवा त्याऐवजी गाईला सुद्धा तुम्ही ते खाऊ घालू शकता. आणि त्यानंतर बघा काही ठिकाणी हे जसे आहे सुगड तशाच प्रकारे स्त्रियांच्या ओटीमध्ये घातलं जातं किंवा जे वाण आपण तयार केलेलं आहे फक्त त्यातील वाण स्त्रियांच्या ओटीमध्ये घातलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही पूजा जी आहे तर ती करायची आहे.
तर बघा, या संक्रांती सणाविषयी थोडक्यात कथा आहे तर ती आपण जाणून घेऊया. या सणाविषयी कथा अशी आहे की पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती रूप धारण केले. ही देवता साठ योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांबलचक व नऊ हात अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदल बदलतात अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि निंसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसालाच तिच्याच नावाने ओळखतात. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वाण देतात व घेतात अशी पद्धत आहे.
अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की सुगड पूजा कशी करायची आणि त्यासोबतच आपण हे जे सुगड किंवा हे जे वाण आपण पूजलेलं आहे तर ते आपण कसं आणि कोणाला द्यायचं.
आणि त्यानंतर संक्रांत झाल्यानंतर आपण या सुगडांचं काय करायचं, त्यातील वाणांचं काय करायचं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. आणि यासोबतच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.